Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर ग्रामीण पोलिसांनी दुचाकी चोरांच्या आवळल्या मुसक्या एकवीस दुचाकीसह दहा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी दुचाकी चोरीच्या घटना घडल्या होत्या. गांधी चौक, गातेगाव, उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल होते. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध लावण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंढे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी पोलिसांचे एक पथक तयार करून दुचाकी चोरांचा शोध लावण्याचे आदेश दिले होते. उदगीर ग्रामीण पोलिसांनी शोध लावून चार दुचाकी चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. चोराकडून एकूण एकवीस दुचाकी जप्त केल्या असून एकूण दहा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोघां दुचाकी चोरांना उदगीर येथून ताब्यात घेतले असून दोघा चोरांना लातूर येथून ताब्यात घेतले आहे. चौघाही चोरट्यांना दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथील न्यायालयात हजर करण्यात आले आहे. सदरच्या कारवाईत पोलीस कर्मचारी राम बनसोडे, राजू घोरपडे, नाना शिंदे, नामदेव चेवले, सचिन नाडागुडे, डबेटवार, दिंडे, बागवान, देवडे यांनी आपला सहभाग नोंदवला.